अभूतपूर्व शेतकरी गर्दीत तासगावात चक्काजाम. खासदार संजय काका पाटील यांचे कर्जमुक्तीसाठी एल्गार. तासगाव. निसर्गाचा लहरीपणा आणि सरकारी धोरण यामुळे शेतकरी कर्जबाजारी झाला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करणारी सरकारची जबाबदारी आहे. बळीराजाच्या, सामान्य जनतेच्या बाजूने बोलणारा आवाज क्षीण झाला आहे. या जगाचा पोशिंदा असणाऱ्या शेतकऱ्यांच्या, सर्वसामान्यांच्या प्रश्नाला वाचा फोडल्याशिवाय हा संजय पाटील गप्प बसणार नाही, अशी भीमगर्जना माननीय खासदार संजय काका पाटील यांनी केली. शेतकरी कर्जमाफी या प्रमुख मुद्द्यासह शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्यासाठी तासगाव येथे आयोजित चक्काजाम आंदोलनाला अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. आपल्या शेळ्या, मेंढ्या व पाळीव जनावरांसह आलेल्या हजारोच्या संख्येने आलेले शेतकरी, शेकडो ट्रॅक्टर यामुळे शहर व ग्रामीण भागातून येणारे रस्ते पूर्णपणे ब्लॉक झाले होते. प्रचंड मोठी वाहतूक कोंडी झाल्याचे चित्र दिसून येत होते. या चक्काजाम आंदोलनावेळी बोलताना माननीय खासदार संजय काका पाटील म्हणाले, इथं आलेले सर्वजण आपण शेतकऱ्यांची मुलं आहोत. या जगात प्रत्येकजण स्वतःसाठी जगतोय, त्यासाठी कष्ट करतोय, पण शेतकरी मातीत घाम गाळून स्वतःबरोबरच जगालाही जगवतोय. पण या जगाच्या पोशिंद्याचं जगणं अवघड झालं. गेल्या 4-5 वर्षात निसर्गाच्या लहरीपणा आपण अनुभवतोय. कधी नव्हे एवढा पाऊस पडतोय. ऑक्टोबर महिन्यात संपत आला तरी रानातलं पाणी संपेना आणि आमच्या शेतकऱ्याच्या डोळ्यातले अश्रू काही थांबेनात. ही वस्तुस्थिती आहे. यावर्षी नुकसान झाले, पुढच्या वर्षी चांगलं काहीतरी होईल म्हणून शेतकरी बँकेतून कर्ज काढतोय. ते पैसे परत पतसंस्था, खाजगी सावकार यांच्या दारात जातोय. शेतीतून येणारे उत्पन्न आणि खर्च याचा मेळ लागत नाही. त्यामुळे कर्जाचं दुष्टचक्र संपत नाही. या सगळ्यातून शेतकऱ्याला बाहेर काढायचं असेल तर मायबाप सरकारने कर्जमाफी करणे हाच त्यावरचा एकमात्र उपाय आहे. आणि त्यासाठी शेतकऱ्याच्या खांद्याला खांदा लावून नव्हे तर त्याच्यापुढे एक पाऊल राहून लढायची भूमिका मी आज जाहीर करत आहे. तुम्ही सगळेजण इथे आलाय ते तुमच्या माझ्यावर विश्वास आहे म्हणून हा विश्वास ढळू देणार नसल्याची ग्वाही यावेळी संजय काका पाटील यांनी दिली. मोर्चासमोर बोलताना युवा नेते प्रभाकर बाबा पाटील म्हणाले, मी स्वतः शेतकरी आहे. माझी द्राक्षाची बाग परवडना म्हणून मी आंब्याची बाग लावली, पण द्राक्ष बरी होती का काय असं आता वाटायला लागलं आहे. द्राक्षाची बाग असताना आणि आताही शेतात केलेल्या खर्चाचा हिशोब ठेवत नाही, कारण हिशोब बघायला लागलं की डोकं काम करत नाही. शेती परवडत नाही हे समोर डोळ्याला दिसते. माझ्यासमोर काही पर्याय आहेत, पण इथे बसलेल्यांचं नव्हे तर 90% लोकांना परवडत नसली तरी शेती करावीच लागते. पूर्वी उत्तम शेती, दुय्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी म्हटलं जायचं, पण आता उलट झालं आहे. 4-5 एकर जमीन असलेल्या शेतकऱ्याच्या पोराला सुद्धा पोरगी मिळत नाही, ही वस्तुस्थिती आहे. कारण पोरीच्या वडिलाला ही शेतीची अवस्था माहिती आहे. सोमवारी सकाळी 9:30 वाजता तासगाव येथील बसस्थानक चौकात चक्काजाम आंदोलनाला सुरुवात झाली. शेतकरी आपल्या वाहन, ट्रॅक्टर, जनावरांसह प्रचंड असे संख्येने आले होते. ट्रॅक्टर व बैलगाडी तसेच शेळ्या, मेंढ्या यांची संख्या इतकी प्रचंड होती की तासगाव शहराच्या सर्व प्रमुख रस्त्यावर बघेल तिकडे शेतकरी व त्याची वाहने दिसत होती. शहराच्या बाहेर अनेक किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्याचे चित्र दुपारपर्यंत दिसत होते.